विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा पंढरपूरजवळील चिंचोली या ठिकाणी आहे. या ठिकाणून हा पालखी सोहळा वाखरीचं रिंगण पूर्ण करून पंढरपूरकडे विसावेल. आपल्यासोबत हरिभक्त परायण कैलासवासी शिवाजीभाऊ पेखळे यांनी सुरू केलेली सदोतीस नंबरची दिंडी, ह्या दिंडी रथामागे ह्या दिंडीचं काम प्रामुख्याने रथ सजावट करणे आणि ह्या दिंडीमध्ये आज खांदवे परिवाराकडून रथ सजावटही करण्यात आली आणि त्यासोबत या ही जी सदोतीस नंबरची जी दिंडी हिला एक महाप्रसादाचं देखील त्यांनी आयोजन केलं आहे. काय सांगाल, कशा पद्धतीचं आपण इकडं नियोजन करण्यात आलं आहे?
रामकृष्ण हरी. पिंपळनारे गावातून दरवर्षी ही चिंचोली गावामध्ये रथाची सजावट केली जाते. शिवाजीभाऊ पेखळे यांच्या उत्स्फूर्त प्रेरणेने ही रथ सजावट सुरू झाली आहे. पूर्वी त्र्यंबकेश्वरहून पंढरपूरपर्यंत हा जो पालखी सोहळा असायचा त्यामध्ये प्लास्टिकची फुलं वापरली जायची, पण शिवाजीभाऊंची अशी संकल्पना होती की माऊलींचा रथ, जगद्गुरू तुकाराम महाराजांचा रथ यांच्या रथाची जशी सजावट होते तशीच सजावट निवृत्तीनाथ महाराजांच्या रथाची पण व्हायला हवी आणि त्यांच्या संकल्पनेला वारकऱ्यांनी पण खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि आता त्र्यंबकेश्वरपासून पंढरपूरपर्यंत या रथाची ठिकठिकाणी खऱ्या फुलांनीच सजावट केली जाते. आत्ताही चिंचोली इथे पिंपळणारे ग्रामस्थांनी दरवर्षीप्रमाणे खूप सुंदर अशी रथाची सजावट केलेली आहे. त्याचप्रमाणे आमचे चुलते कैलासवासी त्र्यंबकराव गोविंदराव खांदवे हे आयुष्यभर प्रत्येक वारीमध्ये इथे येत गेले आणि त्यांचाच वारसा पुढे ठेवून आम्हीही प्रत्येक वर्षी आता त्यांच्या मागोमाग पंढरपूरमध्ये येत असतो. गावातील आमचे अनेक भाविक, अनेक वारकरी या दिवशी इथं असतात. आम्ही ह्या दिंडी क्रमांक सदोतीस जी अतिशय उत्कृष्ट असं फुलांचे सजावटीचं काम करते त्या दिंडीला या ठिकाणी आमच्याकडनं महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं आणि त्यानिमित्ताने हा भाविक सोहळा, पुण्यवान सोहळा असं आपण जे म्हणतो, तर त्यानिमित्ताने पंढरपूरला दरवर्षी येण्याचं आमच्यामध्ये आम्हाला ते सौभाग्य मिळालं. पांडुरंगाच्या चरणावर दरवर्षी आम्हाला माथा टेकवायला तो क्षण अतिशय भारावून गेल्यासारखं आम्हाला वाटतं.
साधारणतः किती वर्षापासून हे करतायत तुम्ही?
आम्ही दिंडीचं म्हणजे रथाची सजावट जी आहे ती मागच्या एकोणवीस वर्षापासून करतो आहे आणि पंढरपूरमध्ये आम्हाला हा रथाचा सजावटीचा जो मान मिळाला आहे हा मागच्या दहा वर्षापासून आम्ही पंढरपूरमध्ये असतो.
साधारणतः कसा आनंद मिळतो तुम्हाला या सगळ्या गोष्टी करताना?
याचं विशेष मी तुम्हाला असं सांगेल की निघण्याच्या अगोदर बऱ्याच वेळा असं होतं की काही अडचणी आहे आणि त्याच्यामुळे आपण जाऊ शकतो की नाही असं वाटतं. जसं जसं दिवस जवळ येतो त्या अडचणी आपोआप दूर होऊन जातात आणि आम्ही पंढरपुराच्या दिशेने येतो. अगदी ओढ
आज संपूर्ण महाराष्ट्र ह्या पालखीची जी सजावट आहे ती बघणार आहे, कारण आज वाखरीला रिंगण सोहळा आहे.
त्या निमित्ताने कसं वाटतं तुम्हाला?
वाखरीमधून जेव्हा इथून आता रथ वाखरीकडे जाईल, आम्ही पण तो सजावट झालेला रथ त्र्यंबक पंढरपुरामध्ये जेव्हा प्रवेश करतो तेव्हा बघितलं आहे की लोकांच्या चेहऱ्यावर जे काही त्याचे भाव दिसता की रथाची सजावट बघून माऊलींचा पण रथ त्यावेळेला असतो, महाराज तुकाराम महाराजांचाही रथ असतो आणि त्याचबरोबर निवृत्तीनाथ महाराजांचाही रथ तिथे असतो. तर अतिशय भाविक वातावरण आम्हाला बघायला मिळतं. विशेष या दिंडीचं आम्हाला हे सांगावं असं वाटतं की इथे कुठेही पोलीस नियंत्रण जास्त नसतं. स्वयंशिस्त जी आम्हाला बघायला मिळते प्रत्येक दिंडीमध्ये ती अगदी वाखणण्याजोगी आहे.
अ, निवृत्तीनाथांकडे किंवा पांडुरंगाकडे काय मागायचं आहे तुम्हाला या निमित्ताने?
नाही, सगळं काही दिलं आहे, मागण्याचं काहीच नाही आहे. जे काही आहे त्यांनी खूप भरभरून दिलेलं आहे, त्यामुळे मागण्यासारखं असं काहीही नाही आहे पांडुरंगाकडे.
नक्कीच सर्व काही त्यांनी भरभरून दिले, त्यांना काहीच मागायचं नाही आहे, पण नक्कीच त्यांना पांडुरंग ही शक्ती कायम देवो आणि त्यांच्या हातून या रथाची सजावट ही कायम दिवसेंदिवस यामध्ये अधिक रूपांतर हो आणि मोठ्या प्रमाणात हा सोहळा त्यांच्याकडून पार पडो, हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. कॅमेरा पर्सन अभिषेक बोळेसह मी सचिन आव्हाड, चिंचोली, पंढरपूर.
याची देही याची डोळा, अनुभवूया निवृत्तीनाथांच्या संगे पांडुरंगाचा सोहळा. Uttar Maharashtra News Network प्रस्तुत आनंदवारी. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर, दररोज फक्त आपल्या उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कवर.